ती आली की तिथं थांबायचं नाही, पाणी भरत असलं की तिथं तुम्ही पाणी भरायचं नाही. अख्ख्या बिल्डिंगमध्ये तिचं भांडण आहे. तिचा भाऊ, दोन भाऊ, बहीण आणि जावई, त्या तिघा चौघांनी, आणि तिची आईने हिचे खाली दोन्ही पाय धरले होते आणि जावईने तिचे दोन्ही हातावर पाय ठेवलेले होते आणि मुलींनी त्यांची हिची केस धरून खाली पाडलेलं आणि दोन्ही भावांनी एकाने बियरच्या बाटल्या आणि कमीत कमी एक 4 फूट असं उंचीचं वासा असेल, लाकडी वासा, ते हिच्या डोक्यात मारलं. माझ्याकडे दोन्ही मुलं होती आणि सुनबाई आमची गरोदर असल्यामुळे.
तसं नाही, तसं नका सांगू. तुम्हाला कोणी हे केलं ते त्याच्यापासून सांगा, त्यांचं नाव सांगा.
कसबे आणि तिची बहीण पूजा चव्हाण, या तिघांनी मारहाण केली हिला.
यांचे कोण लागतात?
कोण नाही लागत, बिल्डिंगमध्ये राहतात ते. ते तिसऱ्या फ्लोअरवर आहे, आम्ही दुसऱ्या फ्लोअरवरती आहे. त्यांचं आमचं काहीच भांडण नाही, काही नाही. विनाकारण त्यांनी भांडण केलेलं त्यांनी आमच्या.
तुम्ही राहायला कुठे आहात तुम्ही?
औंधगाव, नागराज रोड, नारळीकर बिल्डिंग, PCMCची बिल्डिंग आहे.
बरं.
तुमची मुलगी आहे का?
ही माझी मुलगी आहे आणि तिचे ते दोन मुलं आहेत.
कशाहून झालं ते सांगा.
ते लोंगी फटाकडी असती ना, लहान मुलांची सुरसुरी, ते आम्ही फिरवत होतो.
हं.
तर तिची मुलीनी ते पायापाशी आयटम बॉम्ब लावत होती. तिला म्हटलं इथं नको वाजवू, दुसरीकडे वाजवू, पोरांना कळत नाही, ते धरतील. ते मुद्दामून आम्ही 3-4 जागा चेंज केल्या, तरी पण ते आमच्या पुढं पुढे येते. तरी मी हिला म्हटलं साक्षी भांडणं काढतील, आपण थोडं उशीर साईडला थांबू. या दोघांना आम्ही त्या टेम्पोमध्ये टाकलं. तर नंतर तिचा भाऊ आला, कसबे, टक्या कसबे म्हणून, हा आला, म्हटला की ए इथं फटाकड्या वगैरे वाजवायचं नाही, जोपर्यंत मी परमिशन देत नाही तोपर्यंत तू फटाकड्या वाजवायचं नाही. ते म्हटले अरे टक्या भाई बोले आज कौन सा दिन है, लक्ष्मी पूजन है, हम थोडी बडा बाजार है, हम लोग तो बच्चे लोग का सुरसुरी वगैरे बाजार है. ते तिने हिला डायरेक्ट ढकलून दिलं. ढकलून दिलं तर ही पडली खाली टक्यानी, टक्या कसबेनी.
तिने म्हणजे कोणी ढकललं?
आणि जिथं ही पडली ना तिथं वरतीच त्यांची रूम आहे. रूम असल्यामुळे ते तिघं चौघं एकदम पळत आले आणि हिला मारहाण करायला लागले. तर मी म्हणते पण अरे की तुम्ही मारहाण करू नका, आम्ही बोलतोय की नाही का, तू असं का बोलतो, फटाकडे वाजवू नका मी परमिशन दिल्याशिवाय, तरी ते ऐकना. आणि ह्यांनी डायरेक्ट मारहाण करायची सुरुवात केली. मग ह्या दोन्ही पोरांना मी जवळ घेऊन मी सोडवत होती एका हाताने की तू हिला. मग हिला बघितलं मी अख्खा रक्तानी भंबाळलेली आहे. मग मी दोन पोरांना त्या एका लेडीजकडे म्हटलं हिला जरा धरा हो, मी वरून जाऊन पैसे घेऊन येतो. पैसे घेऊन येऊसपर्यंत हिला हॉस्पिटलला घेऊन गेलते. मग त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ते म्हटले मॅडम पहिले तुम्ही जीव वाचवा, पहिले तुम्ही तिथं जावा, हिला ट्रीटमेंट करा, तिथून आम्हाला फोन येईल. मग मी पोलीस स्टेशनवरून मग परत हॉस्पिटलला गेले. तोपर्यंत हिला टाके वगैरे घातलेलं होतं. मग तिथून मग हिचे तिथं काय ट्रीटमेंट वगैरे डॉक्टरांनी केली. तिथून आम्ही परत पोलीस स्टेशनला गेलो. त्या पोलिसांनी, चत्तरशिंगी पोलीस स्टेशनने आम्हाला इतकं सहकार्य केलं ना की प्रमाणाच्या बाहेर, कारण की तिचं ते अवस्थाच अशी झाली होती की तिला स्वतःच्या पायावरती पण थांबायला येत नव्हतं.
त्यांच्यावर काय कारवाई झाली का नाही?
हो, कारवाई झालेली आहे त्यांच्यावरती, गुन्हा दाखल झाला आहे.
नाही, हिला हिला टक्या कसबेने मारलं, बरोबर?
टक्या कसबे आणि रितिक कसबे आणि पूजा चव्हाण.
रितिक.
काय मारलं? डोक्यात मारलं का?
डोक्यामध्ये बिअरच्या बाटल्या आणि एक लाकडी वासा एवढा उंच, 4 किंवा 5 फुटाचा, ते डोक्यात हाणत होते हिला. आणि पोरं माझ्याजवळ असल्यामुळं मला काहीच करता येत नव्हतं. तरी मी एका हाताने असं त्यांना ढकलत होते की मारू नका तुम्ही, आणि तुम्ही पुरुष असून महिलाला मारताय.
त्यांच्यावर काय गुन्हा दाखल झाला आहे? अटक केली का त्यांना?
नाही, पळून गेले ते. तिच्या मम्मीने असं सांगितलं पोलिसांना, ज्यावेळेस ते पंचनामा करायला आलं ना, ज्या हिला मारलं, की दोन्ही आमची मुलं इथं नव्हती, मुंबईला आहेत ती. आणि स्वतः तिच्या बहिणीने सांगितलंय की नाही का, म्हणजे हिच्याच भावाने हिला ब्लेड मारले म्हणून. तर बहिणीला मारतोय म्हटल्यावर ते त्यांच्यावर अत्याचार करणार, हिला नाही मारणार ना. त्यांनी अशी जबानी दिली.
मग ते आता फरार आहेत.
फरार आहेत ते. त्यांना 3 दिवसाची मुदत दिली ती. कालचा शेवट दिवस होता की तुम्ही तुमच्या मनानेच या आधार कार्ड पॅन कार्ड घेऊन तर चांगलं होईल, नाहीतर मग आम्हाला जे करायचं ते करणार. तरी पण ते आता काय हजर झालेले नाही आहेत. ते आम्हाला सारखे म्हणजे लोकांना पाठवतात की तुम्ही माघारी घ्या असं तसं. आणि मी म्हटलं माझ्या मुलीचा जीव गेला असतं तर काय केलं असतं, आम्ही पैसे देतो. म्हटलं आम्हाला पैशाची गरज नाही, मी स्वतः एक एक रुपया चॉकलेट बिस्किट विकून मी पैसा कमवते.
108 BNS काय?
घाणघाण.
घाण घाण शिव्या देती, ही पॅन्ट शर्टच घालती, ही मुलांमध्येच थांबती. मी 2 मिनटं काहीच बोलले नाही त्या पोलिसांच्या समोर. मी म्हटलं तू पैसे देते का? मला म्हटली की नाही का असं घाण शब्दात म्हटली तुझी पोरगी कशी पण थांबवते मला. मग त्या साहेबांनी पण तिला ओरडलंय, तुला बोलायचा अधिकार नाही, ते तिची पर्सनल लाईफ आहे.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की हे लोक गोरगरिबांना म्हणजे अख्ख्या बिल्डिंगमध्ये प्रत्येक लोकांशी प्रत्येक घराशी यांचं भांडण आहे. कुणी काही चांगले कपडे घातले की त्यांना बरं वाटत नाही, ते फाडून ब्लेड मारून फेकणार, म्हणजे विनाकारण त्रास द्यायचं.
कोणाच्या घरात कोण येतं ते पण त्यांना त्रास आहे.
कुणाच्या घरात कोण पाहुणे आले, एखादा पुरुष आला की त्यांना म्हणायचं की ह्यांनी मला इथं दाबलं तिथं दाबलं, धक्काच मारला, असे घाणघाण आरोप लावायचे आणि म्हणजे खोटंच बोलायचं. म्हणजे समोरच्या व्यक्तीने परत तिकडे यायचं नावच घ्यायचं नाही, इतकं म्हणजे दहशत त्यांची.
काय कलम लावलं तुम्ही?
तुम्ही किती वर्षापासून राहता तिथे?
आम्हाला ते आमचे घर आमच्या ह्याच्यामध्ये गेलं ना
115 काय
रोड.
मेट्रोमध्ये, रोड वायडिंगमध्ये, तर मला 5 वर्ष झालं तिथं रूम मिळाली. पण मी 2 वर्ष रूम भाड्याने दिलं, पण आता स्वतः मी तिथं राहते.
कमिशनरला वॉलेट का लवकर येते.
मला म्हणजे 2021 पासून मी तिकडं राहते.
ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावरती याच्या अगोदर काही गुन्हे दाखल झालेले का?
हां, भरपूर आहेत, भरपूर आहेत,
अटक वगैरे झाली होती का त्यांना?
आहे.
भरपूर आहेत.
त्यावेळेला अटक झाली होती का त्यांना?
हां, ते अटकचं नाही माहिती, पण त्यांच्यावर म्हणजे असे भांडणाचे खूप प्रकार आहेत.
अटकचं एवढं नाही माहित. आमच्या इथल्याच बाईला 9 महिन्याच्या पोरीच्या डोक्यात कुकराचं झाकण मारलंय.
9 महिन्याच्या कुकर मार, कारण की ते बाहेर ओडिसाचे लोक आहेत आणि ते कसं आता त्यांना तिथं राहायचंय, तिथं त्यांना कमवायला आले तर ते माघारी घेणार ना.
बाहेरचे आसामी लोक आहेत.
आमचं तिथं बालपण गेलेलं आहे. आणि ही गोष्ट साधी सुधी नाही, म्हणजे तुम्हीच मारहाण करून तुम्हीच आम्हाला की नाही का समझोता
अच्छा. तुमच्याकडनं
माघारी घ्या म्हणतात.
करून घ्या, माघारी घ्या.
म्हणजे तुमच्यावरती आता क्रॉस कंप्लेंट काय त्यांनी?
तुमच्याकडनं बोलणार.
नाही.
नाही नाही, त्यांचं असं साधं कागदावर लिहून घेतलेलं आहे.
नाही, पण तुमच्याकडनं बोलणारे कोणी आहे का पुरावे तुमच्या
आहे ना.
आहे आहे ना,
ज्यांनी बघितलेलं आहे?
वहिनी आहे माझी.
वहिनी आहे ना,
बाहेरची लोक, गल्लीतली लोक ते
आहे ना.
आहेत ना, भरपूर भरपूर लोक आहेत.
तुमच्या बाजूनी साक्षी देणार का?
सांगितलं जवळपास
फोटो व्हिडिओ काढले का?
हो, त्या
CCTV footage
352,
CCTV, कारण की ती म्हटली ना
घेतलाय.
318 याच्यामध्ये महिलांनी मारहाण केली.
माझी दोन्ही मुलं इथं नाही आहे, मुंबईला गेलेले, म्हणजे साहेबाच्या समोर पंचनामा करताना, आणि फुटेजमध्ये दोघं जण आहेत. ती तिच्या
तिघ जण आहे.
नाही नाही, याच्यामध्ये पोलीस
तोंडानेच हे झालं. पोलिसांच्या सहकार्यामुळेच एवढं आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. त्यांचं भरपूर सहकार्य झालं आम्हाला.
तर आमच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आमच्याकडून अशी अपेक्षा आहे की गोरगरिबांना हे जे त्रास देतात ह्याच्यावरती काहीतरी हे झालं पाहिजे.
आमच्याकडून
अगोदर मी गेले, हिला हॉस्पिटलला नेलं ना.
अगोदर गेले.
मेडिकल सर्टिफिकेट दिलं होतं का तिथं?
हो, नाही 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 नाही, ज्यावेळेस हिला मारहाण केली ना, हिला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये नेलं.
चौकीत दिलंय ना.
मला वाटलं हिला पोलीस स्टेशनमध्ये नेलं म्हणून.
सपोर्ट नाही
सपोर्ट सगळ्यांचा आहे, पण आता सगळे माघारी झाले.
तुम्हाला नाही सपोर्ट, त्या गुंडगिरी करणाऱ्या लोक.
हा, त्यांचंच सांगते मॅडम, ते तिघांमध्येच असतं.
ते तिघांमध्येच ते खेळत असतात. म्हणजे ते असं दाखवतात की आम्ही इथं आता ही आहे समजा, ही इथं थांबली ना तर मी नाही थांबायचं,
कुठला राजकीय दबाव त्यांच्यावर.
118 रुपये कुठे गेले?
ती पाणी भरायला आली तर ती नाही भरायचं, तुम्ही वरती जायचं.
त्यांना भरपूर सपोर्ट आहे, पण कसं आहे का मॅडम की त्यांनी चुकीचं काम केले तर सगळे आता माघारी घेतात की तू जे केलं ना आम्ही तुला मदत केली असती, पण तुम्ही खूप चुकीचं वागलं, महिलावर तुम्ही ह्या लेकरांचा तरी विचार करायचा होता ना.
कॅमेरा कमी आहेत डायरेक्ट 3 लाख 115 तर काहीच नाही, 10,000 रुपये भेटले. 352 काय आहे?
मारताना तुम्ही विचार नाही केला, पण आता तुम्ही काय
संगनमताने
हा बस.
करतात, माघारी घे, म्हणजे
संगनमताने मारहाण.
आणि 118 जो आहे तो
मारणारा तुम्हीच आणि परत माघारी पण आम्ही
खर्च वेगळा.
डोक्याने मारहाण केला तर तो जास्त हे नाही, नॉन सिरियस इंजुरी.
खर्च मी कमवते, एक एक रुपये कमवते. म्हटलं ना मॅडम, माझ्या घरात गोळी बिस्किटाचं दुकान आहे.